मित्रांनो, शिमग्याच्या या आपल्या तिसऱ्या दिवसाच्या भागात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. व्हेरी गुड मॉर्निंग गाईज, काय म्हणता तुम्ही, कसे आहात सगळेजण? सो फायनली आता आपण आत्ता सुटलो थोड्या वेळापूर्वी आणि आता आपण जरा एक आमच्या गावातले एक बब्या काका म्हणून आहेत, सो त्यांच्या घरी आता आपण चाललो आहे. सो तिकडे आता आपल्याला जरा भाजी पाहिजे. सो आपली मुंबईची भाजी आणि गावची भाजी याच्यामध्ये किती फरक आहे तो आपण बघितलं आहे. सो आता आपण जरा तिकडे चाललो आहे. आता बघूया आता त्यांच्या घरी किती किती कोणकोणत्या सगळ्या पूर्ण भाज्या वगैरे आहेत त्या. आता माझ्यासोबत आहे इथे मामा आहे, इथे अमोल मामा आहे, हा माझा अमोल मामा आहे आणि ही बाबू आहे, इन शॉर्ट वेदिका. सो आता आपण जरा बघूया. हे बघा इथे ही सगळी वांगी आहेत. हे बघा इथे पिकलेलं वांगंसुद्धा आहे इथे. हे बघा इथे कच्चं वांग आहे इथे खालती. खरंच खूप छान वाटतं एकदम.
असं समजतंय असं पण सून
हे बघा अनुष्काने बघा हातामध्ये वांगी घेऊन फिरते सगळीकडे.
नाही समजत. एकदा इथे खाली
इथे नारळसुद्धा इथे काढून ठेवलेले आहेत. हे आपले कोकणातले हे ओरिजिनल नारळ आहेत. आणि आपल्या सर्वांचा आवडीचा आंबा नाही दिसले आहेत अजून पिकलेले, पण इथे फणस तर नक्कीच आपण बघतोय.
खाली काजू लावली ना, ज्यांनी जागा घेऊन त्यांना.
तुम्हाला माहिती आहे अनुष्का किती पूर्ण आपली ॲनिमल लवर आहे. सो तुम्ही ते बघू शकता अनुष्का ते काय करते ती.
सगळ्यांना वॉशरूमला.
हे बघा इथे, वा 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 वा, 1 2 3 4 आणि 5.
हा शाबास. ही माझी पिल्लू. ए ए ए सोनू, ए पिल्लू. एकाला घेऊन जाऊ काय ग? टेडी बिअर शांत बसलोय गो. किती भारी पिल्ल आहे.
सो फायनली त्या काकाने आपल्याला भाजी काढून दिलेली आहे. तर तुम्ही ते बघू शकता इथे भाजी आहे एक हे बघा पूर्ण एकदम गावठी भाजी, एकदम किती छान दिसते बघा भाजी.
मला नाही सोडत.
तर मित्रांनो फायनली आता आपण इथे भाजी घेतलेली आहे. हे बघा किती छान पूर्ण वांगी आहेत सगळी. तर मित्रांनो आपण भाजी वगैरे घेतलेली आहे आणि आता आपण कुठे चाललो आहे तर आता माझी सगळ्यात फेवरेट मावशी आहे अमी मावशी करून, तो तिने आपल्याला घरी नाश्त्याला बोलवलं आहे. सो आता बघूया आता आपल्याला काय तिकडे नाश्ता भेटतोय तो. सो फायनली आता आपण चाललो आहे इथे.
हे घर आहे मावशीचं. शब्द दिलेला पाळला की नाही आम्ही ते सांग मला. शब्द दिलेला पाळला की नाही?
शब्द पाळलास म्हणजे काय?
हे बघा, ही माझी मावशी आहे, आम्ही मावशी. सो इथे काहीतरी शिजतंय चुलीवरती. ओ हो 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 हो, आमटी आहे. वा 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 वा. का भाजी ठेवलेली आहे इथे इथे.
ते पण गरमागरम आहे.
हो, कोणती भाजी आहे ही?
मुगाची.
मुगाची भाजी आहे. वा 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 वा. इथे मुगाची भाजी, इथे आमटी. वा वा वा. आता हिला सांगितलेलं आम्ही नाश्ता बनवायला, पण हिने ना जेवणच बनवून ठेवलेलं आहे इथे. <laughs>
स्वर्गाहून ही नगरी न्यारी, आमची माती आमास प्यारी. स्वर्गाहून ही नगरी न्यारी, आमची माती आमास प्यारी. अरे जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी.
लाल माटाची भाजी आपण घेतली. ती भाजी आता मम्मी आणि बाबा इथे साफ करतायत. तर मित्रांनो, जे तुम्हाला मी मगाशी सांगितलं की आपल्या इथे बावनदीसुद्धा आहे नदी करून. सो तिकडे खूप सारे मासे वगैरे आहेत. लकीली आम्हाला आमचे काका आहेत रामदास काका करून गावामध्ये. सो त्यांनी आता इथे मासे आता आणले. बघा, हे आहेत नदीचे मासे.
नदीचे मासे. हा आहे आमचा
हे बघा, वा वा. सो हे बघा, हे फरफर म्हणतात ह्याला. हे अगदी आपल्या पापलेटसारखं दिसतंय, बट ह्याचा रंग थोडा ब्राउनिश आहे.
कच्चा काढून टाकला.
आणि हे मळ्याचे मासे आहेत. <laughs> हे बघा, हे मळ्याचे मासे आहेत बघा.
साध मनाची लाट सुखाची, गंध बहरती जपते नाती.
जी आहे आणि अनुष्का पण आहे इथे. आजी आणि अनुष्का इथे मासे साफ करतायत.
स्वर्गामधले नंदनवन हे अवतरले भुवरी. साध मनाची लाट सुखाची, गंध बहरती.
आता संध्याकाळचे 5:38 झालेले आहेत. आता मी चाललेलो आहोत आमच्या पाली मार्केटला. सो थोड्याफार जरा आम्हाला वस्तू आणायच्या आहेत मार्केटमधून, किराणाच्या वगैरे. सो आता आम्ही तिकडे सर्वजण चाललो आहे. तो आता माझ्यासोबत इथे तुम्ही बघू शकता पाठी अनुष्का आहे. तो अनुष्का तुम्ही सगळेजण ओळखताच, आणि वेदिकाला तुम्ही सकाळी बघितलं आहेच म्हणा. आणि ही आहे समीक्षा, जी तुम्हाला मी सांगितलं होतं मागे येताना मुंबईवरून की जी माझी बहीण आहे की तिने वाघाला प्रत्यक्षात पूर्ण बघितलेलं आहे अगदी 100 मीटरच्या अंतरावरती. सो हीच ती मुलगी आहे समीक्षा करून. आपण तिच्यासोबत एक छानपैकी एक नवीन ब्लॉग घेणारच आहोत.
बट आता आम्ही सर्वजण जरा आम्ही मार्केटला चाललो आहे, पालीला आपल्या मार्केटच्या.
आंबा काजू नारळींच्या बागा, डोंगरची काळी मैना बघा. कोकणात साऱ्यांशी प्रेमाने वागा, तुटणार नाही कधी नात्यांचा धागा. वाहतो जुळजुळ मंजुळ वारा, निळा अथांग सागर किनारा. वाहतो जुळजुळ मंजुळ वारा, निळा अथांग सागर किनारा. आहे फेमस ही लाल परी, माझं कोकण जगात भारी.
पालीतून सामान घेऊन आम्ही अखेर आमच्या घरी निघालो. सो मित्रांनो, समीक्षाला आम्ही थोडंसं जरा पळवतोय. समीक्षा पळते, समीक्षा पळते पळते पळते. ए आता घे, आता घे. सो फायनली बिचारीला घेतोय आपण. तर मित्रांनो, आता आपण सगळं पालीतून आता आपण आपल्या घरी चाललोय आणि सगळ्यांचा ॲक्च्युली नाचायचा मूड झाला इथे जाताना. आता आपण सगळे पूर्ण सगळ्यांचा पूर्ण जोश कसा आहे आणि आमचा मामा सुद्धा एकदम येस. सो जरा आमचा इथे थोडं नाचायचा जरा मूड झालाय.
फक्त तुझ्या नावाचं हाय तुझ्या हाताने मांग भरून दे, सुखा दुःखाची साथी करी हाय तुझ्या हाताने घास भरून दे, कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं हाय तुझ्या हाताने मांग भरून दे.
नको मला बंगला नको गाडी पाहिजे, नऊवारी साडी पाहिजे.
राजा मला
नको मला बंगला नको गाडी पाहिजे,
राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
तर मित्रांनो, आता आपण टेपामध्ये आहोत आणि आमचा ॲक्च्युली नाचायचा खूप मूड झाला आहे. तर गाडीत आपण मगाशी नाचत होतोच, बट या सगळ्यांना आता रस्त्यावरती नाचायचं एवढ्या जंगलामध्ये. आता आपण नाचायला आपण स्टार्ट करतोय मित्रांनो. गाईस गाईस, हाऊस the जोश. पाटी पाटी
आपली टोळी हाय वाघाची राग, इथं तिथं या हवा इथं तिथं या हवा देखू जा, आपलीचा हवा. इथं तिथं या हवा देखू जा, आपलीचा हवा. इथं तिथं या हवा देखू जा, आपलीचा हवा.
झालं, चिक, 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 चिक.
पेंदे आला रे आला.
नाही टाइमपास करतो हे कळतंय जगाला. उगाच तू फेकू नको, डोक्यात तू जाऊ नको, बरोबर झालं तुझा लागून नादाला. डोक्यावर पडले होते, पडले होते हात तुझ्या. हजार लफडी तुझी आहे ध्यानात माझ्या, हजार लफडी तुझी आहे ध्यानात माझ्या.
पुढे पुढे इथे पुढे.
मौसम हाय मस्ताना, गर्लफ्रेंड नसताना. हो. मौसम हाय मस्ताना,
खाली वाग, खाली वाग, खाली वाग, खाली वाग.
मेरे कॉलेज की एक लड़की है. मेरे कॉलेज की एक लड़की है. एक मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है.